नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एकदम झणझणीत अशी वेगळ्या प्रकारची वांग्याची भाजी करणार आहे, एकदम गावरान पद्धतीने. त्यासाठी मी हे असे वांगे चिरून घेतलेत आणि पाण्यात ठेवलेत. त्याचे मागचे देठसुद्धा मी बऱ्यापैकी ठेवलेले आहेत. आता वाटणामध्ये इथं मी खोबरं घेतलेलं आहे सुक्कं, लसूण आणि इथं मी ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याबरोबर जिरे घेतलेले आहे. तुमच्याकडं ओल्या नसतील तर तुम्ही हिरव्या घेऊ शकता, पण हे लाल ओल्या लाल मिरच्यांचं वांगं ना इतकं भन्नाट लागतं ना, तेव्हा तुम्ही ओल्या लाल मिरच्या नक्की घ्या. चालेल. आता त्याच्या आपण वाटण वाटून घ्यायचे, पण पाणी न घालता वाटण वाटून घ्यायचे. पहा, असं खोबऱ्याची चटणी जशी होती ना त्या टाईप आपलं हे वाटण सरभरीत असं वाटण होऊन जातं. म्हणजे असं सुक्कं सुक्कं कोरडं वाटण झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता ही वांगी मी पाण्यातून काढून ठेवते, म्हणजे आपल्याला त्यातलं पाणी निथळलं जाईल. आता या वाटणामध्ये अजून काही आपल्याला पदार्थ घालायचे आहेत. त्याच्यात मी एक चमचा हळद पावडर घातली, चवीनुसार मीठ घातले, एक चमचा धने पावडर घातलेली आहे आणि एक छोटा चमचा गरम मसाला पावडर, त्याचबरोबर इथे हिंग घातले आणि एक चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे. जर तुमच्या भाजीला कलर यावा असं वाटत असेल तर तुम्ही ते लाल तिखट टाकू शकता, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि आता आपल्याला त्याच्यात अगदी दोन चमचे तेल टाकायचं आहे, आपलं भाजीचं तेल. आता हा सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता तो वांग्यांमध्ये भरायचा आहे. वांग्यांमध्ये भरताना तो असा दाबून दाबून व्यवस्थित भरायचा आहे, का नाहीतर तो आपण जेव्हा वांगे परततो ना तेव्हा तो बाहेर निघतो. म्हणून मी ज्या प्रकारे असं त्याला प्रेस करून घेते तशा पद्धतीने आपण सगळी वांगी भरून घ्यायची आहेत. आता इथं मी प्रमाण खूप कमी घेतलेलं आहे, पण तुम्ही ही भाजी आहे ना नक्की ट्राय करून पहा. पाहुणे आल्यावर वगैरे जर ही भाजी केली ना सगळे अगदी खुश होऊन जातील. इथं तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा थोडासा वापरू शकता. आता मी कढईमध्ये तेल घेतले. तेल गरम झालं की अगदी अलगद ही वांगी त्याच्यामध्ये सोडून घ्यायची आणि त्यांना अगदी अलगद हाताने आपण त्यांना उलटपुलट करायचे, जेणेकरून ती त्याला तेलामध्ये ती कोट होतील. आता काय करायचे, अशा असं केलं ना तर तुमच्या वांग्याला छान चकाकी येते, हे एकच रिझन आहे. आता मी गॅस बारीक करून त्याच्यावर दोन मिनटासाठी झाकण ठेवते. पहा, झाकण काढल्यानंतर थोडासा वांग्यांना असा कलर येऊन जातो आणि तो मसालासुद्धा थोडासा त्याच्यात आत घट्ट राहतो. आता बाकीचा उरलेला मसाला टाकून पुन्हा मी त्याच्यावर एक दोन मिनटासाठी फक्त झाकण ठेवते आणि थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की पाहू शकता तो मसाला छान परतला गेलेला आहे आणि तेल पाहू शकता बिलकुल दिसत नाही आहे, संपूर्ण तेल त्या मसाल्याने आता शोषून घेतलेलं आहे. मी आता हेच ताटलीतलं गरम पाणी त्याच्यात ओतायचं आणि परत झाकण त्याच्यावर ठेवायचं आणि पुन्हा त्याच्यात थोडंसं पाणी ओतायचं आणि वाफेवर अशीच भाजी शिजवून द्यायची आहे. दहा मिनटात आपली भाजी रेडी होऊन जाते. पाहू शकता आपली मस्त झणझणीत चटपटीत अशी रेडी झालेली आहे भाजी. शेवटी थोडीशी कोथिंबीर टाका, नाही टाकली तरी काहीच हरकत नाही आहे. इथे तुम्ही शेंगदाण्याच्या कुटाचा वापरसुद्धा करू शकता. अशी मस्त झणझणीत चटपटीत अशी भाजी आपली रेडी होऊन जाते. प्रवासातसुद्धा तुम्ही नेऊ शकता, कारण कांद्याचा वापर अजिबात नाही आहे. भाकरी चपातीबरोबर कशाबरोबर सुद्धा सर्व करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.